या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार 21 जून रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ 12 ते 3, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. उमाबाई श्राविका विद्यालयात विद्यार्थ्यांचं जल्लोषात स्वागत. दिनांक 15 जून 2024 सोलापूर येथील नामांकित उमाबाई श्राविका विद्यालयात शैक्षणिक वर्ष 2024-25च्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं आहे. या प्रसंगी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक मान्य श्री सुकुमार मोहाळे सर, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या वरिष्ठ सौ दीप्तीताई शहा, प्रशालेच्या उपमुख्याध्यापिका सौ पंडित मॅडम, पर्यवेक्षक श्री पौळ सर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रशालेतील सहशिक्षिका सौ उंडे मॅडम व खांडवे मॅडम यांनी गायलेल्या सुमधुर मंगलाचरणानं व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. सुरुवातीस प्रार्थना व शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे संविधान वाचन करण्यात आलं. श्री वारेसर यांनी विद्यार्थ्यांना कॉपीमुक्तीची सामूहिक शपथ दिली.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता.
यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते उमाबाई श्राविका विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या उंच भरारीचं प्रतीक म्हणून बलून्स अवकाशात सोडण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांवर गुलाब पुष्पवृष्टी करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री मोहोळे सर यांनी प्रास्ताविकाच्या माध्यमातून त्यांनी HSC व SSC board परीक्षेतील श्राविका विद्यालयाचा यशाचा आलेख कशा पद्धतीने वाढत चाललेला हे सांगितलंय. त्याचप्रमाणे शालेय जीवनात विद्यार्थ्यांनी गुणवत्तेबरोबरच संस्कार, शिस्त ग्रहण करावे असा मोलाचा संदेशही त्यांनी आपल्या प्रास्ताविकाच्या माध्यमातून दिला. यावेळी प्रतिनिधिक स्वरूपात विद्यार्थ्यांना बुके व शासनामार्फत आलेली पाठ्यपुस्तकं देऊन विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. HSC, SSC परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा भेटवस्तू व बुके देऊन सत्कार करण्यात आला. विद्यालयाचे शिक्षक श्री पाटील सर यांनी गतवर्षातील प्रशालेतील विविध स्पर्धा परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांच्या यशाची माहिती यावेळी दिली आहे. प्रज्ञाशोध परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा अशा विविध परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. विद्यार्थ्याच्या यशात त्याच्या पाल्याबरोबरच वर्ग शिक्षकांचाही वाटा असतो, म्हणून प्रशालेने इयत्ता 10वी व 12वीच्या सर्व वर्ग शिक्षकांचा सत्कार या प्रसंगी केला.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनंत बळेसर यांनी तर आभार प्रदर्शन अनुप कस्तुरे सर यांनी केलंय. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयातील क्रीडा शिक्षक सुहास छंचुरे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतलाय. कला शिक्षक कंदले सर यांनी केलेलं फलक लेखन विद्यार्थ्यांचं प्रमुख आकर्षण ठरलंय. शेवटी पाचवी ते आठवी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात आलंय. पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं, सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत MSCIT 4,500 रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा 2250 रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ. 11वी 12वी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी. क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. CACS, ICWA, CMA, BCA, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता 10वीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता 12वीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते, 80 मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये 80 मार्काचे 2 सराव परीक्षा व 80 मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण 3 परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, 213, साखरपेठ, सोलापूर. संपर्क 9850040498, 9637618636.